एका बाउलमध्ये एक जुडी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आणि अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. आता याच्यात आपल्याला साधारण अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. आपल्याला किती वड्या बनवायच्या आहे त्या अंदाजाने आपण इथे पिठाचा अंदाज घेऊ शकतो. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतलंय, किंवा तुम्ही इथे ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ असे वेगवेगळे पीठ वापरू शकतात. एक मोठा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. पाव चमचा हळद आणि दोन चमचे मी इथे तेल टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय. थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. साधारण पाव लिंबाचा रस मी इथे पिळून घेतलाय. एक ते दीड चमचा पिठी साखर मी इथे टाकून घेतली आहे आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. लिंबाचा रस आणि पिठी साखरेमुळे या ज्या वड्या आहेत त्याला छान गोड आंबट अशी चव येते. पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं मी चांगलं मळून घेते. हे मळण्यासाठी आपल्याला पाणी वापरायची गरज पडत नाही. हे पहा, अगदी असं घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचंय. तर आता वडींसाठीचं पीठ मळून झालेलं आहे. याचे मी दोन भाग करून घेतलेत. पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं, त्याचप्रमाणे हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं. आता यातला एक गोळा घेतला आणि त्याला पोळपाटावर असा लांबोळका आकार देऊन घेतला. याच प्रकारे दुसऱ्या गोळ्याला सुद्धा असा लांबोळका आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घ्यायचंय, जेणेकरून आपण ह्या वड्या शिजवू तर ह्या चाळणीला चिटकणार नाही. आता तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपण जे वड्यांसाठीचे रोल तयार करून घेतलेले होते ते ठेवायचे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर त्यावरती आपण जे वड्या ठेवलेली चाळणी आहे ती ठेवायची. वरून एखादं झाकण ठेवायचं आणि ह्या ज्या वड्या आहेत ह्या आपल्याला पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती छान उकडून घ्यायच्या आहेत किंवा वाफवून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला दहा मिनिटं हाय फ्लेमवरती वाफवा आणि नंतर गॅस मध्यम करायचा, मध्यम गॅसवरती पाच मिनिटं वाफवायच्या. तर हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपल्या या वड्या छान शिजलेल्या आहेत. मी टूथपिकच्या साहाय्याने चेक करून बघते. टूथपिक पूर्णपणे कोरडी निघाली आहे, म्हणजे या वड्या छान शिजल्या आहेत. आता या वड्या थोड्या थंड होऊ द्यायच्या आहेत. तर वड्या थोड्याशा थंड झाल्या आहेत, त्यानंतर सुरीच्या साहाय्याने ह्या कट करून घ्यायच्या आहेत.
तर खूप जास्त बारीक कट करायचे नाही, नाहीतर मग ह्या वड्या तुटू शकतात. थोड्याशा जाडसरच कट करायच्या. हे पहा, आपल्या वड्या इथे कट करून झालेल्या आहेत. ह्या अशा सुद्धा आपण खाऊ शकतो, छान लागतात. पण जर तुम्हाला या फ्राय करून घ्यायच्या असतील तर तुम्ही फ्राय सुद्धा करू शकता. डीप फ्राय केला तरी चालेल, मी इथे शालो फ्राय करून घेते. तव्यावरती चार चमचे तेल टाकून घेतलं, त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि आता मध्यम गॅसवरती ह्या वड्या आपल्याला तीन चार मिनिटं एका बाजूने फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, तीन चार मिनिटांनंतर एक बाजू छान फ्राय झालेली आहे. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनिटं छान फ्राय करून घेऊ. मध्यम गॅसवरतीच फ्राय करायच्या म्हणजे छान खरपूस अशा या वड्या फ्राय होतात. तर अशा प्रकारे ह्या झटपट अशा कोथिंबीर वड्या सुद्धा इथे तयार झाल्या आहेत.
तर ही vadi बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन छोटे चमचे बेसन पीठ घेतलं. हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं मध्यम गॅसवरती हे बेसन पीठ छान खमंग असं भाजून घेतलं. हे पहा, बेसन पीठ भाजून झालंय, हे आता बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि एक ते दीड चमचा तीळ टाकून घेतले. त्यासोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट किंवा मग सात आठ लसूण आणि थोडंसं आलं ठेचून इथे टाकून घेतलं. आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, अगदी मिनिटभर परतून घेतल्यानंतर हे सगळं छान भाजून झालंय. त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. तुम्हाला हवं तर याच्यात तुम्ही आपलं घरचं लाल तिखटही ॲड करू शकता. आता हे तिखटसुद्धा ह्या तेलामध्ये छान परतून घेतलं. त्यानंतर याच्यात भरपूर कोथिंबीर टाकायची. इथे मी स्वच्छ निवडून धुवून बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. साधारण दोन मोठ्या वाट्या भरतील एवढी ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हे पहा, कोथिंबीर तेलात परतून घेतली की तिचा आकारमान लगेचच कमी होतं. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात बाकीचे दुसरे मसाले टाकून घ्यायचे. तर एक मोठा चमचा धणे पावडर, एक मोठा चमचा आमचूर पावडर, एक मोठा चमचा साखर आणि त्यासोबतच पाव चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतला. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. हे पहा, हे मसालेसुद्धा कोथिंबीरसोबत एक मिनिटभर इथे परतून घेतले. आता याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी भरेल एवढा हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे. हा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता हे सगळं मिश्रण छान कोरडं होईल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय सगळं मिश्रण थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता कोथिंबीर थोडीशी ओलसर आहे आणि त्यात मीठ टाकल्यामुळे कोथिंबीरीला थोडं पाणी सुटतं, तर त्यासाठीच आपण इथे भाजून घेतलेलं बेसन पीठ टाकणार आहोत, जे आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं. बेसन पीठ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव केलं. मध्यम गॅसवरती दोन मिनिटं चांगलं परतून घेतलं. आता हे आपलं वडींचं सारण तयार आहे. आता हे थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत वडींची कणिक मळून घेऊ. त्यासाठी एका ताटात दोन कप किंवा दोन वाटी भरेल एवढं बेसन पीठ घ्यायचं. त्यात एक कप मैदा टाकून घेतला, पाव चमचा हळद, चवीपुरता मीठ. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करायचे. त्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या प्रमाणात तीन चमचे तेल मी इथे टाकून घेतलं. आता हे तेल या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं. पिठाच्या एकन एक कणाला तेल लागलं पाहिजे एवढं छान आपल्याला हे सगळं चोळून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे मी हे सगळं छान चोळून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर खूप कमी करायचा, कारण बेसन पीठ आहे ते भिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. तर हे पहा, अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे सगळं छान मळून घेतलंय. छान घट्ट असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान घट्ट असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्याआधी एका वाटीमध्ये अर्धा कप पाणी घेतलं, त्यात थोडंसं मीठ, थोडीशी आमचूर पावडर आणि थोडी साखर टाकून घेतली. साधारण अर्धा अर्धा चमचा हे सगळे जिन्नस मी इथे टाकून घेतले. हे सगळं एकजीव करायचं आणि आता हे पाणी आपण बाजूला ठेवू. आता आपण जो गोळा मळून घेतला होता त्यातला एक छोटासा गोळा घेतला, तो पुन्हा पोळपाटवर छान मळून घ्यायचा. आता याला तांदळाची पिठी लावून लाटून घ्यायचा आहे. शक्यतो तांदळाची पिठीच वापरायची, म्हणजे या वड्या छान खुसखुशीत सुद्धा होतात. आणि हे जे तांदळाचं पीठ आहे हे आपली जी ही पोळी आहे त्याला चिकटून बसत नाही, ते लगेच आपल्याला झटकून घेता येतं. तर हे पहा, मी याची छान पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. अगदी आपल्याला जमेल तेवढी पातळ ही पोळी लाटून घ्यायची, तुम्ही बघू शकताय. आता ही पोळी लाटून झाली आहे. त्यानंतर आपण जे मीठ, आमचूर पावडर आणि साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं ते पाणी ह्या पोळीवरती लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हातानेच लावून घेतलं आहे. तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते या पोळीवरती ठेवून घ्यायचं. पाणी आपण याकरता लावलं की हे जे सारण आहे हे पोळीला अगदी व्यवस्थित चिटकायला पाहिजे. आता हे पहा, असं दाबून हे सारण आपल्याला ह्या पोळीवरती छान चिकटून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने सारण पोळीवरती टाकून झालं आहे. आता याचा आपल्याला रोल बनवायचा आहे, पण हा रोल आपल्याला अगदी घट्ट असा बनवायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान घट्ट प्रेस करून आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा ही जी पोळी आहे ती अशी रोल करून घ्यायची, म्हणजे हिचे जे काठ आहे ते अगदी व्यवस्थित चिटकले पाहिजे. आता याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हवे तेवढ्या मोठ्या किंवा छोट्या या वड्या आपण कट करू शकतो. मी चौकोनी आकारात ह्या वड्या कट करून घेतल्यात. जशी आपली बाकरवडी असते त्या आकारात ह्या वड्या मी कट करून घेतल्या आहेत. हे पहा, इथे ह्या सगळ्या वड्या कट करून झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घेऊ. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल थोडंसं हलकं गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम नको. आता तेल गरम झालं की त्यात पाच ते सहा वड्या टाकून घेतल्या. तेलाची क्वांटिटी किती आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे वड्या टाकू शकतात. आता ह्या वड्या तेलात टाकल्यानंतर सुरुवातीला अर्धा मिनिटं तरी वडींना हात लावायचा नाही. त्यानंतरच या वड्या आपल्याला या तेलात छान एकजीव करायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे या वड्या मी या तेलामध्ये आता छान फ्राय करून घेते. मध्यम गॅसवरतीच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मध्यम किंवा अगदी लो गॅसवरती, हाय फ्लेमवरती वड्या तळू नका, नाहीतर त्या खुसखुशीत होणार नाहीत. हां, पण जर तुम्हाला छान मऊ अशा वड्या हव्या असतील तर तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा तळू शकता. पण वडींमधली ज्या आतल्या लेअर आहे त्यासुद्धा आपल्याला छान व्यवस्थित तळून हव्या असतील तर या वड्या अगदी लो फ्लेमवरतीच फ्राय करायच्या. तर लो फ्लेमवरती या वड्या मी छान फ्राय करून घेते. एक बॅच तळायला कमीत कमी तीन ते चार मिनटं लागतात. आणि हे पहा, अशा पद्धतीने या वड्या मी इथे तळून घेतल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी या सगळ्या वड्या इथे तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत, अतिशय सुंदर दिसणारी बाकरवडीसारखी दिसणारी आपली ही kothimbir vadi इथे तयार झाली आहे. kothimbir vadi बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतली आहे. ही स्वच्छ निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आणि अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर एक चमचा तीळ टाकून घेतले, त्यासोबतच एक चमचा ओवा टाकायचा आहे, पाव चमचा जिरं, अर्धा ते एक चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला टाकला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय, अगदी थोडंसं किंचित असं हिंग, एक चमचा साखर, त्यासोबतच एक वाटी एक मध्यम वाटी भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. किंवा जर आपली कोथिंबीर दोन वाटी असेल तर एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ टाकायचं, म्हणजे साधारण निम्मे तरी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता या पिठासोबतच तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठसुद्धा ॲड करू शकतात.
आता यावर दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान खुसखुशीत होतील. आता हे चांगलं एकजीव करायचं. कोथिंबीर आपण धुवून घेतलेली असते, ती ओली असते, त्यामुळे तिला पाणी सुटतं. तर त्यातच ही कणिक मळून घ्यायची आणि जर समजा हे थोडं कोरडं वाटत असेल तर वरून थोडं पाणी टाकायचं, पण घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैल ठेवायची नाही, नाहीतर मग आपल्या वड्या मऊ पडतात. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी हे छान कणिक मळून घेतलेली आहे. तर साधारण पाव वाटीपेक्षा कमी एवढंच पाणी इथे लागलंय आणि आता ही कणिक मळून झाली. आता याच्या वड्या थापून घेऊ. तर वड्या थापण्यासाठी इथे एका ताटाला मी तेल लावून घेतलं. आपल्याला हव्या त्या थाळीमध्ये आपण याच्या वड्या थापू शकतो. तेल लावून झाल्यानंतर ही जी वडींची कणिक आहे ही या ताटात पसरून घ्यायची. ही कणिक पसरवताना आपल्याला किती जाड किंवा पातळ वड्या हव्या त्या अंदाजाने हे पसरून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने थोड्याशा पातळ अशा वड्या तयार करणार आहे, म्हणजे त्या लवकर शिजतील आणि त्यासोबतच त्या छान खरपूसही होतील. तर हे पसरून घेतलंय. त्यानंतर एका कढईमध्ये दोन तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर वड्या थापून घेतलेलं ताट ठेवायचं. वरून एखादं मोठं ताट किंवा परात झाकायची आणि पंधरा ते वीस मिनटं हाय फ्लेमवरती ह्या वड्या शिजवून घ्यायच्या. तर हे बघा, पंधरा मिनटं मी ह्या वड्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. आता हे ताट आपण बाजूला काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे ताट बाजूला काढून घेतलंय, हे व्यवस्थित थंड झालंय. आता याच्या वड्या कट करून घेऊ. तर वड्या तुम्ही तुम्हाला हव्या तशा छोट्या मोठ्या आकारात कट करू शकतात. चौकोनी कट करा किंवा मग जे आपला डायमंड शेप असतो, जसं आपण काजू कतली कट करतो तशा कट केल्या तरी चालतात. हे पहा, इथे मी या वड्या सगळ्या छान कट करून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या अशाच खाल्ल्या तरी छान लागतात किंवा मसाल्याची आमटी बनवून त्यात ह्या वड्या टाकून खाल्ल्या तरीही छान लागतात किंवा मग ह्या वड्या तळून घ्यायच्या. तर इथे मी या वड्या तळणार नाहीये, शालो फ्राय करणार आहे. वड्या शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. आता त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या आहेत. तर साधारण दोन बॅचमध्ये मी ह्या वड्या शालो फ्राय करून घेते. तुम्हाला ह्या जर वड्या खूप जास्त खरपूस हव्या असतील तर ह्या तळून घ्या, म्हणजे अगदी छान लागतात. आणि जर ह्या थोड्याशा मऊ हव्या असतील तर हाय फ्लेमवरती शालो फ्राय करून घ्या. इथे मी मध्यम गॅसवरती ह्या शालो फ्राय करून घेते, म्हणजे वड्यासुद्धा छान खरपूस होतील. थोडासा वेळ लागतो पण ह्या वड्या कमी तेलातच खूप छान खरपूस अशा तयार होतात.
तर मध्यम गॅसवरती ह्या वड्या दोन्ही बाजूंनी छान आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, आलटून पालटून मी दोन्ही बाजूंनी या वड्या छान फ्राय करून घेतल्या आहेत आणि एवढ्या वड्या फ्राय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन चमचे तेल लागलेलं आहे. तर वड्या इथे छान खरपूस अशा फ्राय झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण बाजूला काढून घेऊ आणि या वड्या सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे kothimbir vadi अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात तयार झाली आहे. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे ज्यांना बेसन पिठाचा त्रास होतो तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम अशा या वड्या आहेत आणि पीठ ज्वारीचं वापरलं आहे त्यामुळे त्या खरपूस तर होतातच, शिवाय खायलासुद्धा खूप छान लागतात. मुलांना डब्यासाठी तुम्ही देऊ शकतात किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही या वड्या बनवू शकतात.
palak vadi बनवण्यासाठी इथे मी हा पालक घेतलेला आहे. पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पालक आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने पालक इथे कट करून झाला आहे. आता याच्यात टाकून घ्यायचं आहे एक वाटी ज्वारी बाजरीचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ, एक चमचा ओवा, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा आमचूर पावडर, जिरं, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरता मीठ. हे सगळं टाकून झालं की आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे खूप जास्त पातळ करायचं नाहीये. आता एका ताटाला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपण जो गोळा मळून घेतला होता तो इथे ताटावरती थापून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी हा गोळा ताटावर थापून घेतलाय. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, त्यावरती एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावर आपण हे थापून घेतलेलं जे ताट आहे ते ठेवायचंय. वरून एक मोठं ताट झाकायचं आणि एक पंधरा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने हे बघा, पंधरा मिनिटानंतर आपण हे जे मिश्रण इथे ठेवलं होतं ते व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर हे थोडं थंड झालं की मग अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय. आपल्याला हव्या त्या आकारात आपण हे कट करून घेऊ शकतो. तर आता या वड्या इथे तयार आहेत. या वड्या अशाही खाऊ शकतात किंवा मग याला आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यावरती या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवरती आपल्याला छान खरपूस अशा या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून मी या वड्या आता इथे शालो फ्राय करून घेते.
तर इथे आपल्या पालक वड्या तयार आहेत.
एका मिक्सरच्या भांड्यात तीन चार लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता हे मिक्सरमधनं चांगलं बारीक असं वाटून घेतलं. त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात चवीपुरता मीठ टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये गुठळ्या असायला नकोत. आता एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं आणि जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं हिरवी मिरची लसणाचं, ते वाटण आता ह्या तेलात परतून घ्यायचं आहे. वाटण या तेलात साधारण एक दीड मिनटं परतून घेतलं मध्यम गॅसवरती. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचा. हिंग टाकून झालं की हे पुन्हा अगदी मिनिटभर परतायचं. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे. आता हळदसुद्धा या तेलात परतून घेतली आहे. आता याच्यात आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. वरून थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं छान फेटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची किंवा लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती हे सतत फेटत जायचं आणि अशा प्रकारे हे पिठलं छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे घट्ट असं पिठलं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करू, याच्यावर झाकण ठेवू आणि पाच मिनटं हे असंच राहू देऊ. तोपर्यंत एका ताटाला आपण तेल लावून घेऊ. आता साधारण पाच मिनिटानंतर आपण हे जे पिठलं बनवून घेतलेलं होतं हे तेल लावून घेतलेल्या ताटावरती काढायचं आणि हाताने छान पातळ असं थापून घ्यायचं. हे गरम असतानाच थापावं लागतं, पण हाताला जर चटके बसत असतील तर हे तुम्ही प्लास्टिकच्या बॅगने किंवा मग एखाद्या वाटीने, ताटलीने अशा प्रकारे थापू शकतात. तर हे पहा, हे आता थापून झालेलं आहे. याच्यावरती मी सुकं खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आपल्याला आवडत असेल तर इथे आपण ओल्या खोबऱ्याचा सुद्धा किस टाकू शकतो, म्हणजे ओल्या नारळाचा किस टाकू शकतो. आता हे छान सेट झालं आहे, लगेचच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. या वड्या बनवायला काही खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशा तयार होतात. तर हे पहा, वड्या इथे छान थापून झालेल्या आहे आणि अशा प्रकारे या वड्या तयार आहेत. इथे एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात एक छोटा चमचा लाल तिखट टाकून घेतलं, पाव चमचा हळद टाकायची आहे, त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा ओवा टाकून घेतल्या. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ टाकायचे, एक चमचा साखर, त्यासोबतच अर्धा लिंबाचा रस आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. जर लिंबू आपल्याकडे अवेलेबल नसेल तर इथे आपण आमचूर पावडरसुद्धा वापरू शकतो. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचं आपल्याला घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
आपलं भजींचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे बॅटर ठेवायचं. हे पहा, बॅटर तयार झालंय. आता इथे मी काही आळूची पानं घेतली आहेत. आळूच्या पानांचा देठ मी आधीच काढून घेतलेलं होतं. पानं स्वच्छ धुवून घेतलेली, पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर आळूचं पान असं उलटं करून पोळपाटावर ठेवायचं आणि त्याला थोडं लाटून घ्यायचं, म्हणजे त्याच्या ज्या शिरा आहेत त्या लाटल्या जातील. आता याला थोडासा लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. लिंबाचा रस फक्त एवढ्यासाठी लावायचा की हे जे आळूचं पान असतं हे बऱ्याचदा घशाला खवखवतं, तर ह्याला जर लिंबाचा रस लावला तर हे तसं घशाला खवखवत नाही. त्यानंतर आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलेलं होतं ते आता इथे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पानाला हे बेसन पीठ लावून घेतल्यानंतर ह्याच्या आपल्याला घडी करून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही घडी करून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे सगळ्या पानांना मी हे बेसन पीठ लावून घेतलंय. त्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट बनणारी अशी ही vadi आहे. आपल्याला या वड्या वाफवून घ्यायची गरज नसते किंवा जास्त तामझाम करायची गरज नसते. आता तव्यावरती तेल टाकून घेतलं, साधारण चार पाच चमचे तेल टाकायचं आणि त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या. ह्या वड्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी या सगळ्या वड्या या तव्यावरती ठेवून घेतल्या. त्यानंतर त्याच्यावर एखादं झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती ह्या वड्या आपल्याला दहा मिनटं शिजू द्यायच्या आहेत. तर हे पहा, दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनटानंतर आपली जी vadi आहे ही एका बाजूने छान खरपूस अशी भाजली गेली आहे. आता आपण ह्या वड्या पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्या पाच मिनटं छान शिजवून घेऊ. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी ह्या वड्या छान शिजवून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपले झटपट अशा आळूवडी इथे तयार झालेले आहे.